श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे dattajayanti तसेच मार्गशीर्ष पौर्णिमा. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी व्रत आणि उपासना केल्याने सर्व प्रकारच्या सुखांची प्राप्ती होते अशी मान्यता आहे. या दिवशी भगवान नारायणाची पूजा करणे देखील खूप शुभ मानले जाते. तसेच आपल्याला या दिवशी भगवान दत्तात्रेयांची विधिवत पूजा देखील करायची आहे. सकाळी उठून भगवंताचं चिंतन करून व्रतांचा संकल्प देखील करायचा आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी भगवान दत्तात्रेयांची कृपा मिळवण्यासाठी विविध उपाय केल्यास आपल्याला त्याचा फायदा देखील मिळतो. तसेच या दिवशी पवित्र नदीत स्नान केल्याने भगवान दत्तात्रेयांचा आशीर्वाद देखील प्राप्त होत असतो. या दिवशी केलेल्या दानाचे इतर पौर्णिमेच्या दिवसांपेक्षा बत्तीस पट अधिक फळ देखील प्राप्त होत असते. त्यामुळे या पौर्णिमेला बत्तीसी पौर्णिमा असंही म्हटलं जातं. हिंदू धर्मात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना त्रिदेव म्हटले आहे. या तिन्ही देवांचे स्थान सर्वोच्च परी आहे. dattatreya महाराज या तिन्ही देवांचे मिश्रण आहे. या तिन्ही देवांचे अंश म्हणजे श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरु हे महर्षी अत्री आणि देवी अनुसयाचे पुत्र होते. dattatreya यांचा जन्म मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेच्या प्रदोष काळात झाला आहे. यांनी चोवीस गुरूंपासून दीक्षांत घेतले आहे. दत्त संप्रदायाची उत्पत्ती दत्तापासूनच झालेली आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला दत्तव्रत व दत्तदर्शन केल्याने भक्तांच्या सर्व मनोरथ देखील पूर्ण होत असतात. असे हे दत्त चिंताव्याधींना दूर करणारे आहे. संन्यासी धर्मात dattatreya यांना विशेष महत्त्व आहे. हे विद्याचे देखील गुरु आहे. यांना त्रिदेव म्हटले जाते. याच्यात ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवांची शक्तीही समावलेली आहे. तर आपल्याला या दिवशी काही उपाय करायचे आहे ज्यामुळे आपले आयुष्य हे सुखकर होईल. तर हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. तर या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचे आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल, कारण की जेव्हा आपण ब्रह्ममुहूर्तावरती एखादी सेवा करत असतो तेव्हा ती सेवा खूप फलदायी ठरत असते. त्यामुळे तुम्हाला जर शक्य असेल तर या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरतीच आवर्जून उठावे. तसेच आपण या दिवशी आंघोळ करताना आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल हे आवर्जून टाकायचे आहे. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे मिळत असते. आणि जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावे, गंगा नदीचे स्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करावी. तसेच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. भगवान विष्णूंना देखील हळद ही प्रिय आहे आणि जर आपण हळद मिश्रित पाण्याने आंघोळ केली तर आपला गुरुग्रह हा बळकट होत असतो व आपल्याला कोणत्याच कामामध्ये अडचणी, अडथळे, संकटे हे येत नाही. आपली कामे ही व्यवस्थितरित्या पार पडत असतात. तसेच तुमच्या मुलांच्या जर शिक्षणामध्ये अडचणी, अडथळे येत असतील तर त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये रोज चिमूटभर हळद टाकली तरी पण चालेल. मग तुम्ही हळकुंड बारीक करून त्याची हळद केली आणि ती हळद रोज जरी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली, अगदी थोडीशी हळद टाकायची आहे, ज्यामुळे आपला गुरुग्रह हा बळकट होत असतो व आपल्या आयुष्यात अडचणी, अडथळे, संकटे हे देखील येत नाही. त्यामुळे या दिवशी आपल्याला प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये, अगदी लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, सर्वांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि दोन थेंब गंगाजल हे आवर्जून टाकायचे आहे.
त्यानंतर आपल्याला भगवान श्री दत्तात्रयांची पूजा करायची आहे. मग तुम्ही एखादे पिवळे वस्त्र किंवा लाल वस्त्र हे अंथरावे. तुमच्याकडे दत्त महाराजांचा फोटो असेल तर दत्त महाराजांच्या फोटोची पूजा करा किंवा मूर्ती असेल तर मूर्तीची पूजा करा. आणि दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती यांची पूजा करू शकता. तसेच आपल्याला अभिषेक देखील घालायचा आहे. या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांना, श्री दत्त महाराजांना अभिषेक घालायला देखील खूप महत्त्व आहे. आपण प्रथम गणपती बाप्पाला अभिषेक घालायचा आहे. मग अभिषेक घालताना तुम्ही ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करू शकता किंवा गणपती अथर्वशीर्ष पठण करू शकता. गणपती अथर्वशीर्ष पठण नसेल तर गणपती अथर्वशीर्ष मोबाईलवरती लावून देऊ शकता आणि गणपती बाप्पाला अभिषेक घालू शकता. गणपती बाप्पाची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारीला गणपती बाप्पाचे प्रतीक मानून सुपारीची देखील पूजा करू शकता. त्यानंतर आपल्याला दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ठेवायची आहे. नंतर आपल्याला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालताना श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचे उच्चारण करायचे आहे किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र देखील आपण म्हणू शकता. या दिवशी आपण जेवढी सेवा करू तेवढी सेवा आपली फलदायी ठरणार आहे. तसेच या दिवशी आपल्याला सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ मंत्र अकरा माळी करायचा आहे. त्यानंतर आपल्याला दिवसभरामध्ये दोन शब्द बोलायचे आहे. ते अतिशय म्हणजे अतिशय महत्त्वाचे आहे, कारण जर आपण भगवान दत्तांची जर सेवा केली ना तर ती सेवा खूप फलदायी ठरत असते. त्यांच्या मंत्रांची उपासना ही तर खूपच फलदायी आहे. त्यामुळे आपण हे दोन शब्द आवर्जून म्हणायचे आहे. ते म्हणजे ओम द्राम ओम द्राम हा dattatreyanchamantra आहे. आपल्याला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. तसेच तुम्ही ओम द्राम दत्तात्रेयाय नमः ओम द्राम दत्तात्रेयाय नमः या मंत्राचे देखील उच्चारण करायचे आहे. आपल्याला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा आपण हा मंत्र म्हणत राहायचा आहे, ज्यामुळे श्री दत्तगुरूंची कृपा ही आपल्यावरती नक्कीच होईल. आपण एक माळी जप करू शकता किंवा अकरा माळी शक्य असेल तर अकरा माळी देखील या मंत्राचा जप करू शकता. आणि जर तुम्हाला जप करणे शक्य नसेल तर मोबाईलवरती यूट्यूबवरती देखील तुम्हाला हा मंत्र मिळून जाईल. मग या मंत्राचे तुम्ही नामस्मरण देखील करू शकता. पण आपल्याला दिवसभरामध्ये हा मंत्र आवर्जून म्हणायचा आहे. याचे खूप म्हणजे खूप फायदे आहे. यामुळे आपल्या आयुष्यात येणारे अडचणी, अडथळे, संकटे हे पूर्णतः दूर होतील. तसेच आपल्याला या दिवशी भगवान दत्तात्रयांची जन्मकथा आहे ती देखील ऐकायची आहे किंवा तुम्ही श्री गुरुचरित्रातला चौथा अध्याय देखील ऐकायचा आहे किंवा तुम्ही म्हणू देखील शकता, कारण की त्यामध्ये श्री दत्तगुरूंची जन्मकथा ही सांगितलेली आहे. त्यांच्या जन्मकथेचे पूर्ण वर्णन गुरुचरित्रमधल्या चौथ्या अध्यायामध्ये आहे. त्यामुळे तुम्ही तो अध्याय जरूर पठण करायचा आहे. तसेच या दिवशी आपल्याला मुलांच्या प्रगतीसाठी एक दिवा दत्तगुरूंना जरूर लावायचा आहे. मग दिवा कोणता घ्यायचा तर मातीची पंती घेऊ शकता किंवा कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल. मग त्या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध तेल टाकायचं आहे. मग तुम्ही तिळाचं तेल टाकू शकता किंवा मोहरीचं तेल टाकलं तरी पण चालेल. त्यानंतर आपल्याला त्या दिव्यामध्ये दोन कापराच्या वड्या टाकायच्या आहे आणि लांब वातीचा हा दिवा बनवायचा आहे.
पहिल्यांदा सर्वप्रथम प्लेट घ्यावी. प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ टाकावे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावे. त्यानंतर आपण दिवा ठेवायचा आहे. दिव्याला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यामध्ये दोन कापराच्या वड्या टाकायच्या आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करताना आपण दत्तगुरूंच्या digambara digambara Shripadvallabh digambara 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 Shripadvallabh digambara या मंत्राचा जप हा करायचा आहे. तसेच हा दिवा प्रज्वलित झाल्यानंतर मग आपण सेवेला सुरुवात करायची आहे. मग तुम्हाला जी सेवा करायची आहे ती सेवा तुम्ही दिवसभरामध्ये करू शकता. तसेच हा दिवा आपल्याला दिवसभर हा चालूच ठेवायचा आहे. जर तुमच्याकडून विझला तर परत त्यामध्ये तेल टाका, पण हा दिवा दिवसभर प्रज्वलित राहायला पाहिजे. तसेच तुम्ही श्री दत्त महाराजांकडे, श्री स्वामी समर्थ महाराजांकडे प्रार्थना करायची आहे. तुमच्या अडचणी अडथळे हे देखील सांगायचे आहे. बघा, तुमच्या आयुष्यात येणारे अडचणी अडथळे हे नक्कीच दूर होतील. तसेच तुमच्या मुलांची देखील प्रगती होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. धन्यवाद.